कायदा आणि सु सुव्यवस्था ती राखणं आपलं काम आहे, कारण आपण नाही राखणार तर काय मुख्यमंत्री राखणार? ते परवाच बोललेत मुंबईचा पटना केला म्हणून. मला खरंच आश्चर्य वाटलं. म्हणजे आता तुम्ही बंद करू का म्हटलं म्हणून हा विषय मला आठवला की मुख्यमंत्र्यांना मुंबई गिळायचे, आता तिकडे गिरवामध्ये बोंबलत म्हणजे भाषण करतायत, पण मुंबई जिंकायची असली तर मुंबईला बदनाम करून कशी काय ती जिंकता येईल? मुंबईचा पटना केला म्हणजे तुम्हाला मुंबईबद्दल तुमच्या मनात काय आहे त्या भावना तुम्ही बोललात. बरं, गंमत अशी त्यांच्या लक्षात हेही नाही आलं की वाईटातलं वाईट उदाहरण म्हणून आपल्याला द्यायला पटना आपण बोलतोय, म्हणजे इथे राहणारी त्यांची बिहारी मतं सुद्धा गेली, marathi तर गेलीच, तिथं काय मिळणार नव्हतीच. पण स्वतः मुख्यमंत्री, गृहमंत्री तेच, मुख्यमंत्री तेच, नगर विकास खातं त्यांच्याचकडे, आणखीन काय काय असेल ते सगळं त्यांच्याचकडे. आणि मुंबईचा पटना केलाय का तुम्ही विचारा ना या सगळ्यांना, काय रे बाबानो वाटते तुम्हाला पटणार? पटणार आहे तुम्हाला? मुंबईकरांना पटणार? आणि मला काय काय वेळेला असं आपोआप होतं काही गोष्टी. मुंबईची तुलना त्यांनी पटनाबरोबर केली आणि गुजरात हायकोर्टाने आज त्यांच्या तिकडे दंडुका मारल्या, त्यांना मस्त टोला मारलाय गुजरात सरकारला. आता हे गुजरात सरकार कोणाचं भाईयो? मग त्यांनी सुरुवात केली आणि त्या गुजरात सरकारबद्दल तिथलं हायकोर्ट बोललंय की गुजरातची परिस्थिती उत्तर प्रदेश आणि बिहारपेक्षाही वाईट आहे. म्हणजे आपण काही बोललेलं नाही, त्यांना परस्पर उत्तर मिळत आहेत. पण विशेष म्हणजे मुंबईला तुम्ही पटना ठरवणार असाल तर तो केवळ मुंबईकरांचा अपमान नाहीये, मुंबईतल्या तमाम पोलिसांचा अपमान आहे, मुंबईतल्या तमाम महापालिका कर्मचाऱ्यांचा अपमान आहे आणि नक्कीच माझ्या मुंबईकरांचा, माता भगिनींचा आणि बांधवांचा अपमान आहे हा.